अरे बापरे, आवडले तुला? हे बघा, मूग दाल चिला मस्त असा रेडी झाला आहे. बाकी सगळं सोडतो, फक्त दही खातो, हो ना? काय हो नानू?
नानू.
नानू नाही आवडत?
हा.
ए नानू, मम्मानीच बनवली.
हो हो.
मम्माला तुपी थोडीशी.
चुप. मम्माला देऊ का नानू तुम्ही?
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे इंडिपेंडन्स डे. सो आम्ही सकाळी सकाळी मस्त असे रेडी झाले आहोत, छान असे व्हाईट कपडे घालून. तुम्हा सर्वांना इंडिपेंडन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. I hope सगळे सकाळी उठून असे मस्त रेडी झाले असतील आणि आता फ्लॅग होस्टिंगसाठी चालले असतील. सो आमचं हे एव्हरी टाईम म्हणजे प्रत्येक वर्षीचं रुटीन आहे की सकाळी उठायचं, छान रेडी व्हायचं आणि पहिले फ्लॅग होस्टिंग करायची आणि मागे बाकी मग दिवस कसाही जाओ. सो मी, अनाया, रोशन आम्ही तिघंही छान रेडी झालेलो आहे. बट अनायाला ना झोप आली होती. आम्ही लवकर उठलो, आता 9:30 वाजता आहेत आणि लवकर उठलो त्याच्यामुळे मग तिला झोप आली होती. सो तिने आंघोळ करून ती झोपून गेली चक्क. पण आता तिला उठवून घेऊन जातो, कारण एवढं सकाळी उठण्याचा आणि प्रत्येक वर्षीचा रूल तोडण्याचा काही पॉईंट नाही. तर तिला आम्ही उठवून घेऊन जातो आता आणि फ्लॅग होस्टिंग वगैरे करून येतो. त्यानंतर आजचा दिवस पूर्ण कसा जातो हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Good morning. तू काय बोलताय? बोलताय. Good morning.
Job झाला तुझा? हॅपी आहे तू? हाय केलं तू सगळ्यांना?
म्हण हॅपी इंडिपेंडन्स डे.
हा माशी उभी हिला कसं काय माहिती?
तुला कोणी सांगितलं नानू ते माशी? माझ्याकडे बघ नानू. ए माशी. सो आम्ही ब्रेकफास्ट केला आणि चहा पिला मस्त आणि 9:30 वाजता आम्ही घरातनं बाहेर पडलो होतो. सगळं होईपर्यंत 10, 10:15 झाले, पण तरी अजून काही आमचं फ्लॅग होस्टिंग सुरू झालेलं नव्हतं, कारण ते 10:30ला सुरू होणार होतं आणि म्हणजेच ऑलमोस्ट 10:45 तर वाजतातच एनिवे सगळ्यांना जमेपर्यंत. सो तिकडे गार्डन जवळच आहे आमचं सोबतच, म्हणजे जिकडे फ्लॅग होस्टिंग होतं. सो अनायाला घेऊन आम्ही दोघंही आज पहिल्यांदा गार्डनमध्ये होतो, नाहीतर असं होतं ना कोणीतरी एक जणच असतं. सो आज दोघंही होतो. सो रोशन तिच्याशी मस्त खेळत होता. तर तिला स्लाईडची ना थोडीशी भीती वाटते अजून, पण आता थोडी थोडी प्रॅक्टिस झाली आहे, स्वतः स्वतः चढायला लागलेली आहे. त्यानंतर सीसॉ आम्ही खेळलो, पाळणा खेळलो आणि खूप मज्जा केली तिथे.
सो आम्ही खाली गेलो होतो आणि आम्ही खूप लवकर गेलो होतो. ॲक्च्युली आम्ही खूप लवकर उठलो होतो इनफॅक्ट. मग पटापट रेडी होऊन गेलो आणि रोशनचं असं होतं की चला आणि आज बाहेरच नाश्ता करू आणि बाहेरच चहा वगैरे पिऊ आणि मग घरी जाऊ. सो म्हटलं ठीक आहे. आणि मग आम्ही गेलो. मग पहिले चहा नाश्ता झाला. अनायाने काही फार असं खाल्लं नाही आहे, थोडेसे पोहे खाल्ले होते, पण तिला भूक लागली असणार आहे म्हणून पटकन घरी आली फ्लॅग होस्टिंग झाल्या झाल्या. आता तिच्यासाठी काहीतरी बनवायचं आहे. तो म्हटलं चला मस्त शेवयांचा उपमा बनवू, कारण त्या दिवशी मी तिच्यासाठी बनवला होता आणि तिने तो खूप मज्जेने खाल्ला. तर म्हटलं चला आता आपण तोच बनवू, म्हणजे ती व्यवस्थित खाईल. कारण रोशनचा असा प्लॅन होता की आज बाहेरच जेवायला जायचं असं त्याची इच्छा होती. सो म्हटलं ठीक आहे, बघू आता पुढे काय होते, काही सांगता येत नाही म्हणजे काय प्लॅन्स चेंज होतात. कारण आज दवाखान्याचे खूप कामं करायचे आहे. माझे दातं दुखत आहे, म्हणजे माझ्या हिरड्या आपोआप सुजतात भरपूरदा आणि ब्लड पण येतं ब्रश करता करता. सो म्हटलं एकदा तरी आपण दातांचं दाखवून देऊ, म्हणून मग ते पण दाखवायला जायचं आहे. प्लस माझं म्हणजे ते मध्यंतरी व्हायचं ना, ब्रेस्ट मिल्क कमी केलं की माझ्या ब्रेस्टमध्ये थोडंसं दुखायचं, असं आता मला चौथ्यांदा झालेलं आहे. तर रोशनचं झालं आहे की पहिले सोनोग्राफी करू आता आपण, पण माझी काही इच्छा नाही आहे तरी तुम्हाला सांगते. पण आता बघू म्हणजे काय म्हणतो तो, तो जबरदस्ती नेलं तर मला जावंच लागेल. सो ते पण एक काम आहे. प्लस अनायाला वॅक्सिनेशन द्यायचं आहे. तर बघू आता काय काय होतं. पहिले तर मी तिच्यासाठी जेवण बनवते आणि शेवयांचा उपमा कसा बनवते हे तुमच्याशी सुद्धा शेअर करते.
सगळ्यात आधी मी एका पॅनमध्ये ऑइल घेतलं. ऑइल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं मोहरी टाकलं. जिरं मोहरी छान तेलात तडतडू दिलं. लगेच त्याच्यामध्ये 2 लसणाच्या कळ्या बारीक करून टाकलेल्या आहे. बारीक केलेला कांदा टाकलेला आहे. थोडासा कढीपत्ता टाकला आणि सगळं छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर जास्तीत जास्त भाज्या मी यामध्ये इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केला आहे. सो इकडे थोडीशी शिमला मिर्च मस्त बारीक कापून घेतली आहे. एक हिरवी मिरची घेतली आहे, कारण अनाया थोडं तिखट खाते. तुमचं बाळ तिखट खात नसेल तर तुम्ही मिरची स्किप करू शकता. त्यानंतर इथे किसलेला गाजर मी घेतलेला आहे, तो सुद्धा ॲड केला. सगळ्या गोष्टी छान अशा 2 मिनटं तेलामध्ये परतवून घेतल्या आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी थोडंसं जास्तीच टाकायचं, जसं आपण उपम्यासाठी टाकतो तसं. त्यानंतर इथे थोडीशी हळद टाकली, मीठ टाकलं आणि या पाण्याला छान अशी उकळी येऊ दिली, म्हणजे भाज्या पण थोड्याशा शिजून जातात. त्यानंतर 5 मिनिटांनी यामध्ये इथे शेवया टाकलेल्या आहे. या घरी बनवलेल्या शेवया आहे. शेवया छान अशा मिक्स करून घेतल्या आणि मीडियम फ्लेमवर याला 5 ते 6 मिनिटं होऊ द्यायचं. हळूहळू यातलं पाणी कमी होतं आणि एक 5-10 मिनिटात आपल्या मस्त शेवया रेडी होतात. सो ह्या शेवयाचा उपमा अनायाला खूप आवडतो. तुम्हीसुद्धा तुमच्या बाळासाठी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली का हे मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आणि मी मस्त थोडीशी रेस्ट घेतली, झोपली होती मी, सगळं घर वगैरे साफ केलं, अनायाचं जेवण वगैरे करून. आणि आता आम्ही चाललोय लंच करायला.
हाय करून द्या ना.
1:30 वाजले आहे.
नानू फक्त हाय करते हो ना? बोलो सगळ्यांना.
कुठे चालली ग, कुठे चालली?
पम पम पम. भूल कुठे ग नानू भूल? ने
निया लंच करायला सांग. लंच.
लंच लंच हो.
जोरात आवाज दे, लवकर ये म्हणा. ये ना ग.
राजेश नाव
आणि त्रिशाला पटकन ये, आपण भूल जाऊ. तुम्ही लंच ला येणार? विचार.
नेहा नाव राजेश नाव नानू
कोण आहे ग?
नानू
नानू आहे म्हणा.
नानू. काय म्हणते नानू? चला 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 चला.
हा
स्टार्ट असेल.
हो, नानू पण कर.
व्हेरी गुड. हा नानू.
नानू तू कर. <laughs> नानू एक एक वेळा अजून अजून.
हा कार्टव्हील कार्टव्हील. ये
<laughs> छान छान नानू, मस्त मस्त.
हा अशी.
ए ए ए
तू न्यू ड्रेस घातला, छान आहे ग.
दिशा अशी दिसायची का?
कोण आहे ग ती? कोण आहे? हो का? आणि नानूचे डोले कुठे? डोले.
तुला काही प्रॉब्लेम आहे का?
नानू, तू लहानपणी केवढी होती ग? एवढीशी. आणि आता केवढी आहे? अशी लहानपणी होती आणि आता केवढी आहे?
मोठी केवढी? शासारखी कन्यासारखी?
एवढी मोठी आहे बघ, एवढी मोठी हे बघ ना, एवढी मोठी केवढी. आणि गाडी कोणाची आहे ही?
नो मारुती आणि नो.
गाडी कोणाची आहे?
कोणाची गाडी आहे?
कोणाची गाडी आहे?
कशाची खुशी होऊन झाली एवढी?
कार कसली मालिक कोण आहे?
आता मग स्वतःच्या जे सध्या महत्व जे बरोबर जे तुझ्या डोक्यात असते ना ते तो नोटीस करते.
अरे तुला एवढंच सांगितलं. घेतो का?
नानू कोणाची गाडी आहे बेटा? कोणाची गाडी आहे ही? राजेश. राजेश तुझ्या एवढ्या आहे का मा?
एवढा आहे का?
तुझ्या एवढ्या राजेश?
नाही ना, अंकल म्हणायचं.
कंपनीमध्ये आमचे माझे जे
हा, राजेश अंकल.
प्रोफाईल सगळे ह्या बिल्डिंगमध्ये.
हा,
आणि
नानू कोण आहे ग? बोता.
बोका.
आणि नानू कशी आहे?
बाबा, हे पकडता का?
नानू कशी आहे? कशी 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 आहे
कशी आहे, कशी आहे?
नानू? तू एवढी फॉर्म मध्ये कशी आली बेटा आज?
एका एकी झाली आता ना,
हो.
निघायच्या 10 मिनिटं अगोदर उडून ना.
तुला कसली खुशी झाली ग?
तुझ्या फॉर्मरनी मी इकडे बसले.
आज आपण फक्त स्कॅन कर.
नानू, डान्स कशी करते तू?
बायको रोजच स्कॅन करून मला
आणि तुला कोणतं गाणं आवडतं?
तिथं फिक्स करायचं, तिथं एकदम.
कोणतं आवडतं?
वेस्ट आले ते.
द्या मला, तुला, हे तुला.
बापरे, शेवभाजी अभि अंकित, हे तर गजब आहे एकदम.
Oh my, is heavy heavy.
हा ना
बाहेर जेवायला जायचं ठरलं आणि मग मस्त आम्ही बाहेर सगळे मिळून गेलो होतो, नेहा, राजेश वगैरे. सो अनाया पण खूप एन्जॉय करते, त्रिशा वगैरे राहते सोबत. तर एकटं गेल्यापेक्षा आम्हाला सगळ्यांना मिळून जायला जास्ती चांगलं वाटतं आणि म्हणूनच आम्ही नेहमी मिळूनच प्लॅन करत असतो. तुम्ही बघितलं असेल भरपूर साऱ्या व्हिडिओजमध्ये. सो तिकडे गेलो आणि असं छान भरपेट जेवण आज केलं होतं.
कसं आहे का नानू?
अरे बापरे, आवडले तुला? तू काय करताय ग? वांग्याची भाजी करते का? बरं, कुठून काढले मग हे? हे वांगे कुठून काढले? हा, कुठून? फिश, ए फिश. फ्रीज लॉक केला का मम्मानी? आता दुकान लावत आहे का तू बेटा? कशाला मग कारभार करते मम्मासाठी एक काम जास्ती. पार्सल घेतला का तू अंकल कडून? माझ्याकडे बघ, पार्सल आलं होतं का? कोणतं? दूध आलं होतं पार्सल. मी मस्त झोपली होती. असं होत नाही की म्हणजे रोशन घरी आहे आणि त्याला ऑफिसचं काम नाही आहे की बिनधास्त झोपू शकेल. मगाशी पण डोळा लागला होता, पण मगाशी जायचं होतं म्हणून मी फक्त 10-15 मिनटं झोपली असेल. झोप अशी अर्धी राहिली होती. तिथे गेल्यावरही मला खूप झोपत होती आणि डोकं पण दुखायला लागलं होतं. मग रोशनला म्हटलं मला प्लीज झोपू द्या आज. असं नाही की असं होतं की नाही यार काहीच काम नाही करायचं नाही. नेहमी काय होतं माहिती आहे, अनाया झोपली आहे, चला आपल्याला पटापट एडिटिंग करून घ्यायची आहे, आपण झोपू नये, आपण काम करून घेऊ, असंच असतं माझं. आणि मी कधीच झोपत नाही दुपारी. पण आज रोशनला म्हटलं नाही यार मला ना झोपावं वाटतंय, थोडीशी रेस्ट घ्यावी वाटतंय. आणि माझं ते थोडंसं चेस्ट पेन पण होत आहे, तर माहिती नाही सोनोग्राफी करायला आम्ही जायचं असं विचार करतोय. पण रोशनचं म्हणणं असं झालं आहे की त्याच्यापासून काही मोठं होऊ शकतं, म्हणजे माझी एक फ्रेंड आहे, तिला दुधाची गाठ झाली आणि ते पण मुलगा 2.5 वर्षाचा झाल्यावर कळली. 1.5 वर्षाचा असताना तिने ते सोडलं होतं दूध, पण 2.5 वर्षाची झाल्यावर तिला ते गाठ कळली, मग तिचं ऑपरेशन करावं लागलं. त्याचं म्हणणं ते आहे की असं आपल्याला अचानक काही कळल्यापेक्षा आपण आधीच दुखताय तर आपण आधीच दाखवून देऊ, म्हणजे काही नसो पण ॲटलिस्ट प्रिकॉशनरी तेवढं करू. आणि डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की 2-3 बघा, त्यांनी पण म्हटलं होतं की अजून परत दुखलं तर आपण बघू, सोनोग्राफी करू. तर मग आता त्याचं झालं की नाही सोनोग्राफी करायचीच, तर आता जाणार आहे आम्ही सोनोग्राफी करण्यासाठी. आणि त्याचबरोबर दातांचं माहीत नाही सध्या, त्याला पण ते पण म्हटलं मला बरं वाटतंय, पण आता एवढे दवाखाने काय होणार नाही. आणि आजचं वॅक्सिनेशन होतं, पण तिथे आज 15 ऑगस्ट असल्यामुळे मेन डॉक्टर जे आहे ते नाही आहे, असिस्टंट डॉक्टर आहे, पण वॅक्सिनेशनच द्यायचं आहे. तर मला आता काही प्रॉब्लेम वाटत नाही आहे, मी म्हटलं देऊन देऊ. सो बघू आता काय काय करायचं. पण त्याआधी दूध संपलं होतं तर दूध मागवलं आणि पार्सल जेव्हा आमच्या घरात येतं तेव्हा आणायला खूप खुशी होते, ती जाते एवढी धावत, पार्सल आलं पार्सल आलं, आणि ती घेते. आणि तिचा काहीतरी काहीतरी असा खाली आता कारभार चाललाय सध्या. काय करताय का बेटा, काय करताय? आणि ती या फ्रॉकमध्ये मला खूप क्यूट दिसते, तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता पहिले मस्त चहा पितो आम्ही आणि मग बाकीची राहिली कामं ती करतो. काय ग नानू, काय ते आम्ही तिला म्हणतो ना तुला चहा नसता प्यायचा नानू, म्हणून ते म्हणते चहा नाही ना प्लीज, म्हणजे तिचं म्हणणं तुम्ही कशाला घेता चहा, बदमाश आहे नानू.
ए बदमाश.
ॲक्च्युली आता जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, पण फोन त्यांना केला होता सोनोग्राफीसाठी, पण तिथे खूप गर्दी आहे म्हटले, तर मे बी आज नाही तर उद्या त्यांनी यायला असं सांगितलं. जर आज यायचं असेल तर ते नंबर जर आला इन केस तर ते फोन करतील, पण तोपर्यंत मी अनायासाठी ना आता मस्त डिनरमध्ये मूग भिजू टाकले होते, त्याला छान असे कोंब आलेले आहेत, त्याच्यापासून काहीतरी रेसिपी मला बनवायची होती जे की हाय प्रोटीन आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती मला माहिती नाही, पण माझं जे दुसरं चॅनल आहे रोशन अँड अंकिता, त्यावर मी अनायाचे सगळे फूड रेसिपीज टाकत असते. तर जर तुमचं बाळ अनायाएवढं असेल तर तुम्ही नक्कीच ते चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला भरपूर साऱ्या अशा रेसिपीज तिकडे मिळतील.
सो आता मी एक रेसिपी शूट करते आहे, तर ती मी शॉर्ट व्हिडिओमध्ये करते, कारण तिकडे मी शॉर्ट व्हिडिओज टाकत असते, सगळे शॉर्ट रेसिपीज. तर चला मग आता शूटिंग सुरू करते माझी.
हे बघा, मूग दाल चिला मस्त असा रेडी झाला आहे आणि खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. याची रेसिपी तुम्ही नक्की बघा माझ्या दुसऱ्या चॅनलवर. आणि आम्ही बाकी सगळं सोडतो, फक्त दही खातो, हो ना? काय हो, तुझ्यासाठी मी काय बनवलं ते खा ना नानू, त्याच्यासोबत खायचं असतं दह्यासोबत. ते खा ना, पराठा खा ना, पराठा. आ प्लीज ना बा, प्लीज ना. काय आली का नानू? तू नाही, कोण आली होती आता? बीप. <laughs> लिफ्ट आली, लिफ्ट. कशी आली लिफ्ट? अशी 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 आली. ओके.
लिफ्ट कशी उघडते का नानू? आहा, कशी उघडते?
नानू चिमणी उड कावडावर कर ग.
चिमणी उड.
नानू नानू नाही उडत खलाच.
नानू. नानू.
आपण आता बाईकवर जाऊ, बाबाच्या बाईकवर. हो.
तू येणार नानू बाईकवर?
शमोल बसते का तू? नाही बाबा, मागेच बस, पहिलेच मम्माला बसता नाही येत. थांब, आपण बसू.
दवाखान्यात जाण्याचं कॅन्सल झालं. मग म्हटलं चला कुठून तरी एक छोटीशी चक्कर मारून येऊ आणि बाहेर थोडंसं कामही होतं, तिकडे गेलो आणि म्हणून म्हटलं चला आज छोटी गाडीच घेऊन जाऊ. सो त्याला थोडंसं व्यवस्थित करायचं होतं, ते रोशननी करून घेतलं होतं ऑलरेडी, पण हवा नव्हती म्हणून थोडीशी हवा भरली आणि एक चक्कर मारून आलो. गाडीवर खूप दिवसांनी बसून चांगलं वाटलं, पण मला ना जरा भीती वाटते टू व्हीलरवर बसायची, कारण आता मी 3 वर्षानंतर आज बसली असणार आहे. पण अनायाला टू व्हीलरवर खूप मज्जा येते, म्हणून आम्ही ठरवलं आहे की चला आपण कधीतरी मधून मधून काढत जाऊ. आणि मग त्यानंतर अनायाला आम्ही मस्त फाउंटेन बघायला घेऊन गेलो होतो आणि ते फाउंटेन्स बघायला ना तिला खूप जास्ती मज्जा येते, मॉल फिरायला तिला खूप मज्जा येते आणि ती लिटरली काहीच कुणाचंच ऐकायला तयार नसते.
तिला खूप सारे मुलं आहे ना बहुतेक, म्हणूनच मजा येते. इथे इथे इथे.
आणि मॉलमध्ये गेल्यावर असं काहीच असतं, आम्ही पूर्ण मॉल झाडून काढतो, कुठेही झोपतो, कुठेही लोळतो आणि कुणाच्याही मध्ये मध्ये पळतो. एक मिनटं सरळ ती चालत नाही किंवा तिला आमच्यासोबत हात धरून तर चालायचंच नसतं, कडेवर पण यायचं नसतं आणि नुसतं पळायचं असतं. म्हणजे आम्हाला मॉलमध्ये शॉपिंग करताच येत नाही. एक जण कंप्लीट तिला बघायला लागतं, कारण एलिव्हेटर्सची खूप भीती वाटते. आजकाल तिला खूप अट्रॅक्शन झालेलं आहे एलिव्हेटर्सवर जाण्याचं. सो ती कधी तिथे जाऊन उभी राहून जाईल सांगता येत नाही, म्हणून आम्ही खूप खूप तिच्या मागे राहावं लागतं मॉलमध्ये गेल्यावर.
पिते का कॉफी? खरंच कॉफी पाहिजे? हा घेऊ का? चल तुला मी घरी एक नंबर कॉफी बनवून देते. हा ठीक आहे, ओके. <laughs>
चला मग जायचं. हा
चला जायचं मग. हा प्लीज प्लीज ना बा.
तर ते बघ बँड ऐकायला जाऊ ना आपण.
बँड बघायला जाऊ, बँड बँड मस्त मस्त.
मस्त.
मॉलमध्ये मस्त बँडसुद्धा होता, तिथे गेलो, तिथे थोडा वेळ एन्जॉय केलं. अनाया फार वेळ काही एका ठिकाणी उभी राहत नाही, म्हणून जेवढं तिने मला बघू दिलं तेवढं बघून तिथे खरंच खूप छान वाटलं.
Penguin penguin penguin.
त्यानंतर फिरता फिरता आम्हाला बर्गर किंग दिसला आणि ते दिसल्यावर रोशनला फक्त एकच आठवतो, तो म्हणजे त्याचा ब्लूबेरी शेक, आणि तो घेतलाच पाहिजे. सो त्याला इच्छा झाली आणि आम्ही तो घेतला. आम्हाला आत्ताच सर्दी थोडीशी बरी वाटतंय, पण आम्ही थंड थंड परत पिलं.
<laughs> त्याचे एक्सप्रेशन. आणि आता मी बनवली आहे एकदम फॅन्सी कॉफी.
हो बघ बघ पहिले
याची रेसिपी तुमच्याशी शॉर्ट मध्ये येईल, शेअर करेल मी.
कशी कशी झाली पहिले सांग.
कशी झाली सांग पहिले, पिल्यानंतर सांगेल.
थांब पिल्यानंतर. बस बस नानू, कॉफी येते.
तू पी.
मी पितो. हो ओके ओके.
हा बरं, कशी झाली सांग ना नानू.
हा तू एक मिनिट, हा सांगतो ना. बस ओके.
कशी आहे, कशी आहे ग?
कशी झाली ग? मी पिऊ? बर मम्माला देऊ नानू? हा
ए नानू, मम्मानेच बनवली.
<laughs> हो हो.
मम्माला तुपी थोडीशी.
मम्माला देऊ का नानू तुम्ही? हा, मी ओके ओके. मम्माला नाही. बिचारी का?
नानू तुम्हाला का बरं नाही खाऊ देत?
बिचारी, बिचारीला का बरं खाऊ नाही देत नानू तू? एकदा बिचारी सांग.
सो मस्त होता आजचा दिवस. खूप काही प्लॅन केलं होतं, पण त्यात की काहीच झालं नाही त्याच्यापैकी. प्लॅन म्हणजे दवाखान्यात सगळा प्लॅन होता आणि एकही दवाखाना झाला नाही आणि ते माझ्या मनासारखं झालं. मला काही जायचं नव्हतं तुम्हाला सांगते, पण जे काही झालं ते दिवस खूप छान असा मस्त गेला. सो दिवस कसा गेला तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये शेअर केलेला आहे. आता वाजले आहेत 11:30, 11:45 आणि आम्ही दोघंही मस्त इकडे कॉफी एन्जॉय करतो आहे. मला अशा फॅन्सी गोष्टी ट्राय करायला खूप आवडतात आणि मी अशा वेगवेगळ्या कॉफीज हे ते ट्राय करत असते.
थांब थांब.
सो आता इथेच संपवते आजचा दिवस प्लस आजचा व्लॉग. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हम्म हम्म.
तोपर्यंत बाय बाय. <laughs> आता कर bye. See ya. Good night.